घ्या. मग म्हणाला आमचा भाडा फुकट गेला, आपण आताच घाई करा.
बघा पायथ्यावर प्रथम गाडी पळतीय. सहकार्य करा, समोरचे प्रेक्षक आपण जरा सावचित राहायचंय.
जागेवरचे प्रेक्षक मागे बघा, गाडी सुटले बघा.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे. दोन बैलांमध्ये लढत पाहायला मिळेल. लढत आहे, इकडं चांदईकर आहेत, तिकडं पनवेलकर आहेत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. ड्रायव्हरची कमाल आहे.
सुंदर गाडी पळते बघा, सर्जाची गाडी.
लढत लढत आहे. निर्वाज वर्चस्व चांदईकरांचा आहे. आणि आता आलेला
आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या. धन्यवाद.
वामन शेठ कोलंबे चांदेकरांचा सर्जा गुलालाचा मानकरी, त्यांचा हार्दिक अभिनंदन.